नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो खडकी राजेगाव गटामध्ये.
उमेदवारी जाहीर होताच खडकी गणातून संजय भोसले यांना पसंती. दौंड पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक एकवीस जानेवारी रोजी उमेदवारांचे नामनिर्देशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया दौंड तहसील कार्यालयात पार पडली. या प्रक्रियेदरम्यान विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केल्यानं तालुक्यातील राजकीय वातावरण तापलेले दिसून आले. राजेगाव खडकी गणातून पंचायत समितीसाठी भाजपकडून विठ्ठल भाऊसाहेब मोघे तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय संपत भोसले यांनी उमेदवारी अर्ज भरला. यामुळे या गणातील लढत रंगतदार होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे.
खडकी देऊळगाव रा गटा गटामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीकडून या ठिकाणी संजय भोसले आणि वीरधवल बाबा जगदाळे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. काल खडकी मतदारसंघात खडकी देऊळगाव गटात म खडकी मतदारसंघ असा पाच पाच हजार दोनशे मत मताचा मतदारसंघ असताना आपलं गाव असताना खडकीला उमेदवारी मिळाली नाही. एकमेव प्रकाश नवले यांचाच उमेदवारी अर्ज होता, पण तिथं बी त्यांना उमेदवारी मिळाली नाही.
आता सध्याला हे जे खडकी ज्या गणातून उमेदवारी मिळाली भोसले आणि यांना, तर काय लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो या ठिकाणी? लोकांची काय
शेवटी पक्षश्रेष्ठी आहेत, पक्षश्रेष्ठीने जो निर्णय देतील तिथं तिथं कार्यकर्ते सगळे काम करणारच आहेत, त्यात काय बदल होणार नाही कुठलाच.
आता या गटामध्ये या गणामध्ये आता सध्या त्यांच्या तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने लोकांच्या अशा काय अडचणी आहेत की बाबा या लोकांना प्राधान्याने सोडवणे कर करणं गरजेचे आहे?
तसं नाही, ते गरजेचं सोडवण्याचं प्राधान्याचा विषय नाही, पण प्रॉपर गावात एक उमेदवार पाहिजे होता. एवढं मोठं खडकी गाव पाहिलं पाहिलं तर साडेपाच हजार पाच हजार दोनशे मतदार लोकसंख्येचं गाव असताना एक उमेदवार पण पडू शकला नाही या ठिकाणी, त्यामुळे थोडंसं नाराजी ओढवली आहे या ठिकाणी.
आता सध्या आपल्या ह्या भागामध्ये ज्यांना उमेदवारी मिळाली ते उमेदवार कोण आहेत आणि त्यांचे काम कसे आहेत आता या ठिकाणी?
आता जे उमेदवार मिळाले ते वीरधवल बाबा जगदाळे यांचं काम चांगलंच आहे. ऊसाच्या माध्यमातून असतील की त्यांनी पाठीमागे जिल्हा परिषदेचे जे सदस्य होते त्या माध्यमातून त्यांनी बरेच रस्त्याची कामं केली, त्याप्रमाणे फिल्टर्स आणि लोकांची बरीचशी कामं केलीत, त्यामुळं ते पण आमच्या जमेची बाजू आहे तशी. पण फक्त विषय आणि संजय भोसले असतील, संजय भोसलेंचं तर हे सासरवाडीचंच गाव आहे आणि पहिल्यापासून त्यांचा जनसंपर्क चांगला आहे या ठिकाणी, सगळ्यांशी मिळून मिसळून बोलणारे आणि सगळ्यांना सहकार्य करणारे असे ते बी ते पण उमेदवार चांगलेच दिलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने. आणि आपणच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी कामं बरीचशी चांगल्या पद्धतीने होतात, कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळलं जातं, त्यांची कामं केली जातात या ठिकाणी. जे दौंड दौंड तालुक्याचे माजी सभापती प्रकाश नवले हे खडकी गावचे आहेत, त्यांनी सुद्धा मागच्या पाच वर्षात बरंचसं चांगल्या पद्धतीने काम केलं. गावाला चांगल्या प्र प्रकारचा निधी आणून व्यव सगळी कामं केली. आणि आज असं वाटलं नव्हतं की त्यांना त्यांना उमेदवारी मिळणार नाही. असं असं झाल्यामुळे जरा थोडीशी लोकांमध्ये बी नाराजी झाली थोडीशी, की उमेदवारी त्या माणसाला पाहिजे होती, असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
काय नाव तुमचं बाबा?
हं, काय प्रल प्रल्हाद लक्ष्मण शिंदे.
नाव काय तुमचं? काय सध्या आता हे निवडणुकीचं चित्र झालंय स्पष्ट. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आता जे काही आपल्या इथं उमेदवार पडलेत गटातून आणि गणातून, कोण आहेत आता या ठिकाणी आपल्या इथं?
हं. हं. आता ह्या ठिकाणातून बाबा जगदाळे आप्पा आहेत उत्तम काय ते अं, बा आप्पा आप्पा
बरं बरं काय त्यांचं काम कसं आहे या ठिकाणी?
कामच चांगलं आहे, पण आता काय आहे, पण आमच्या खडकी गाव नाराज आहे पूर्णपणे. आमच्या गावात कोणाला तरी तिकीट मिळायला पाहिजे होतं, कुठलं तरी एक तरी पंचायत समिती तरी नाही तर जिल्हा परिषद तरी मिळायला पाहिजे होती. ते हिशोबाने काहीतरी करायला पाहिजे होतं पक्षाने दोन्ही.
आपल्याकडनं कोण आहे, कोणाला काय वाटतंय, कोणाला संधी मिळाली पाहिजे आपल्या भागात?
आमच्याकडून संधी प्रकाश नवले किंवा बापू सकुंड्या दोघांपैकी एकाला मिळायला पाहिजे होती.
पण आता तर झाले सर्व फॉर्म तर भरून झाले. हे कोणता बाबा जगदाळे असतील, संजय भोसले असतील, नेमकं कोणाचं?
यांच्याकडे कसं बघताय आपण आता?
नाही तर संजय भोसलेंचं आणि बाबांचं काम करावंच लागेल पक्षाच्या ह्याचं.
संजय भोसलेंचे काम कसं आहे आपल्या भागात?
काम चांगलं आहे संजय भोसलेंचं, काम चांगलं आहे, जनसंपर्क चांगला आहे संजय भोसलेंचा, त्याबद्दल काय वाद नाही, पण त्यांचं काम करू शंभर टक्के आम्ही.
हम्म.